जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याच्या पुणे जिल्हा सचिवपदी संजयभाऊ खंडारे यांची निवड. 15/3/2025 रोजी झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या पुणे जिल्हा सचिवपदी संजय खंडारे व अकोला जिल्हा सचिव सुनील वनारे यांची नियुक्ती कार्यकारी मंडळाच्या आदेशाने व संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सामाजिक, आरोग्य, स्वच्छता, शिक्षण, पर्यावरण या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दलची दखल घेऊन यांची नियुक्ती करण्यात आली. सामाजिक बांधिलकी आणि गरजू गोरगरीब लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी व त्यांना कामधंदा मिळवून देण्यासाठी झेप फाउंडेशन पुणे सर्वपरी प्रयत्न करत असते. या उद्देशाने महिला सबलीकरण, महिलांना कामधंदा मिळावा, महिला सशक्त बनल्या पाहिजे, उद्योजक बनल्या पाहिजे या विचाराने काम करीत आहे व नेहमी काम करत राहील. म्हणूनच झेप फाउंडेशन पुणेचे ब्रीदवाक्य आहे, जनसेवा हीच ईश्वर सेवा. प्रतिनिधी शामराव जगताप.